श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, विद्यार्थी पालकांसाठी अत्यंत धक्कादायक बातमी कुठले आहे, काय हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. याआधी चॅनल नवीन असताल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, arts, commerce, ITI, diploma, science, medical या सर्वांची माहिती, 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी योजना या सर्वांच्या वेळोवेळी अपडेट्स भेटतील. नक्कीच तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे सर्वप्रथम व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. अधिक माहितीसाठी nana foundation 7, nanafoundation7.com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्र राज्यातून अत्यंत धक्कादायक बातमी. पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा व आळ्या. विद्यार्थी पालकांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा आहे. पुण्यात लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा, आळ्या आढळल्याचा प्रकार आहे. जनता वसाहतीमधील अंगणवाडीमध्ये हा प्रकार घडलेला आहे. तुम्ही सध्या पाहत असाल व्हायरल व्हिडिओमध्ये देखील की भरपूर काही ठिकाणी जे आपण बाहेरचे पदार्थ खातो त्यामध्ये कुठे बोट निघतंय, कुठे आळ्या निघतायत, कुठे कॉक्रोच निघतो, कुठे प्लास्टिक निघतंय. म्हणून बाहेरचे जे काही पदार्थ खाताल ते व्यवस्थित पाहून खा. आईस्क्रीम असेल, त्यानंतर चायनीज भेळ असतील, पॉपकॉर्न असतील, त्यानंतर तुमचे 5 रुपयाले वेफर्स असतील. परंतु आता शासनाच्या पोषण आहारामध्ये देखील उंदराची विष्ठा आणि आळ्या निघलेल्या आहेत. यामुळे त्या लहान मुलांच्या आरोग्यावर किती मोठा परिणाम होऊ शकतो याचा तुम्ही विचार करून देखील तुमच्या अंगावर काटा येऊ शकतो. यामुळे पालकांनी आता संताप व्यक्त केलेला आहे. तुमचे जरी मुलं शाळेत किंवा अंगणवाडीमध्ये जात असतील तर तुम्ही नक्कीच याची शहानिशा करावी आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना माहिती मिळेल आणि सरकारपर्यंत देखील हा व्हिडिओ गेला पाहिजे. हा सर्व प्रकार राष्ट्रवादीचे काँग्रेस रिक्षा संघटनेचे अध्यक्ष संदीप काळे यांनी उघडीस आणलेला आहे. सरकार लहान मुलांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलेला आहे. याचा फोटो देखील व्हायरल झालेला आहे. तर अशा प्रकारची ही धक्कादायक बातमी आहे. लहान मुलांच्या पोषण आहारामध्ये उंदराची विष्ठा आणि आळ्या आहेत. हा जर आहार त्यांनी खाल्ला तर त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होऊ शकतात हे तुम्हाला देखील माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. परत भेटूयात अशाच एका नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत आपल्या लहान मुलांची, आपल्या मुलांची काळजी तुम्ही अवश्य घ्या, खबरदारी घ्या. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.